हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त झणझणीत असा सुकटचा ठेचा बनवलेला आहे. सुकटचा ठेचा आणि गरमागरम बाजरीची भाकरी खूप सुंदर. तुमच्या जर तोंडाची चव गेली असेल ना तर नक्की ह्या पद्धतीने सुकटचा ठेचा करा. ते बघा, इथे मी सुकट घेतलेली आहे आणि सुकट अगोदर आहे ना छान अशी साफ करून घ्यायची, कारण सुकटमध्ये ना खडे रेती असते, त्याच्यामुळे सुकट छान अशी साफ करून घेतलेली आहे. आणि सुकट आपण कितीही साफ केली तर त्याच्यामध्ये ना जी रेती असते ना ती आपल्याला काही दिसत नाही एवढी, त्याच्यामुळे सुकट बघा ह्या पद्धतीने हाताने ना अशी करायची, वरच्या वरची जी सुकट आहे ती काढायची. आणि एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेले आहे, त्या भांड्यामध्ये आपण ही सुकट आहे ना हे बघा ह्या पद्धतीने वरच्या वर व्यवस्थित अशी घोळवून घ्यायची. म्हणजे जी खाली बारीक रेती असते ना ती खाली तशीच राहते. हे बघा अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे करायचं आहे, नाहीतर आपली सुकट आहे ना ती कचकच लागेल. पाहू शकता हे बघा खाली आहे ना दिसतोय ना तुम्हाला कचरा, त्याच्यामध्ये ना बारीक अशी ना एकदम रेती आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण छान अशी सुकट आहे ना पहिल्यांदा दोन ते तीन पाण्याने ना स्वच्छ अशी धुवून घ्यायची. अजून एक पाण्याने आपण धुवून घेऊयात. आणि सुकट धुताना पण आहे ना ह्या पद्धतीने धुवायची. हे बघा एक चाळण घेतलेली आहे, पाणी टाकलेलं आहे आणि चाळणीमध्ये ना अशी सुकट जे भांडं आहे ना ते असं हलक्या हाताने हलवायचं आणि चाळणीमध्ये आपली सुकट आहे ना सगळी काढून घ्यायची. आता थोडीशी सुकट ह्या भांड्यामध्ये राहिली, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहे आणि पुन्हा असं थोडंसं तिरकं धरायचं आणि असं हलक्या हाताने हलवायचं. हे बघा ह्या पद्धतीने, म्हणजे काय होतं खाली आहे ना हे बघा तुम्ही बघू शकता खालीसुद्धा अजून बारीक रेती आणि माती आहे ना राहिलेली आहे, त्याच्यामुळे सुकट धुताना सुद्धा आहे ना ह्या पद्धतीने धुवून घ्यायची. आणि छान सुकट आहे ना पिळून घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये ना सगळं पाणी व्यवस्थित असं आहे ना आपण नितळवून घ्यायचं. आता इथं ठेचा बनवायचा आहे, त्याचे मी इथं ना हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. मिरच्या आता मोठ्या आहेत त्याच्यामुळे त्याचे मी ना दोन तुकडे करणार आहेत. आणि लसूण आणि कोथिंबीर हे ना बिना पाणी टाकताय ना आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त तिखट जर पाहिजे असेल तर तुम्ही अजून मिरच्या वापरू शकता. मी लहान मुलं खाणार आहे त्याच्यामुळे जास्त मीडियम तिखट असं बनवलेलं आहे. हे बघा असं जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे. तर आता एक कढई घेतली, कढईमध्ये ना तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण छान स्वच्छ धुवून घेतलेली पाणी पूर्ण नितळलेली अशी ना सुकट टाकणार आहे. आणि सुकट आपल्याला अगोदर आहे ना छान अशी भाजून घ्यायची आहे. हे बघा, सुकटचा कलर आहे ना छान असा बदललेला आहे आणि एकदम मस्त अशी सुकट आपली भाजून घेतलेली पाहू शकता. सुकटला जो ओशाळपणा असतो ना तो ह्या पद्धतीने भाजून घ्यायचा म्हणजे जातो. आता आपण दुसरी कढई घेतलेली, दुसऱ्या कढईमध्ये ना तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की दोन मोठे असे कांदे आहेत ना बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा टाकूया. सुकटची कोणतीही भाजी असेल तर त्याला कांद्याचा वापर जास्त प्रमाणात करायचा. कांदा छान असा एकसारखा परतून घ्यायचा. पाहू शकता कांदा आपला आहे ना आपला भाजत आलेला आहे. हे बघा, आता कांदा आपला आहे ना पूर्णपणे भाजायचा नाहीये, इतका असा कांदा आपल्याला भाजायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मिरची, लसूण आणि कोथिंबीरचा जो ठेचा बनवून घेतलाय ना तो टाकणार आहे. आणि टाकल्यानंतर गॅस मीडियम ठेवा आणि मीडियम गॅसवरती हे छान दोन तीन मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूप सुंदर सुगंध येतोय. आता छान असं हे भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकूयात आणि हळद टाकल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण अगोदर जी भाजून घेतलेली सुकट आहे ती सुकट टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकूयात आणि व्यवस्थित असं हे परतून घेऊयात. तर मस्त कलरसुद्धा आलेला आहे आणि खूप सुंदर सुगंध सुटलेला आहे. आणि जर तुम्हाला खरंच बरं नसेल तर ह्या पद्धतीने करून बघा, तोंडाला तुमच्या नक्कीच चव येणार. एक टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटो आहे ना मी आता टाकलेला आहे. टोमॅटो तेलातच टाकायचा नाही, कारण टोमॅटो तेलात टाकला की तो भाजला जाईल पूर्णपणे. ह्या पद्धतीने टाकायचा. व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे आणि झाकण ठेवून एक तीन चार मिनिटाची आहे ना वाफ काढून घ्यायची. आता टोमॅटोला का नाही पाणी सुटतं, त्या पाण्याच्या ह्याच्यामध्ये ना आपली छान सुकट पण आहे ना आपली मस्त अशी थोडीशी आहे ना मऊ अशी होते. हे बघा, व्यवस्थित असं परतून घेऊयात आणि पुन्हा झाकण ठेवून पुन्हा एक तीन चार मिनिटाची आहे ना वाफ काढूयात. तर बघू शकता मस्त आपला सुकटचा ठेचा आहे ना इथे तयार झालेला आहे, पाहू शकता. आता ह्याच्यावरती आपण बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकूयात आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करूयात. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतका मस्त असा झालेला आहे सुकटचा ठेचा. आता आपण झाकण ठेवून घेऊयात आणि एका साईडला आपण आता भाकरी करून घेऊयात. तर मस्त गरमागरम बाजरीची भाकरी, थंडीच्या दिवसामध्ये ना बाजरी खरंच खूप पौष्टिक असते खायला. आता इथे मी पीठ घेतलेलं आहे बाजरीचं आणि छान थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे.
थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ आहे ना आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी थोडासा हलकासा तो पाण्याचा हात घ्यायचा आणि पीठ आपलं आहे ना हे बघा ह्या पद्धतीने तळाताने आपलं आहे ना छान असं मळायचं. पीठ जेवढं छान मळाल तेवढी भाकरी आपली मस्त मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगते. बघा छान अशी छान असं पीठ मळलेलं आहे. आता आपल्याला आहे ना उंडा करून घ्यायचा. आता उंडा केलेला आहे. आता सुकं पीठ लावून आहे ना आपल्याला भाकरी आहे ना मी तुम्हाला दाखवते ह्या पद्धतीने ना थापून घ्यायची. आता भाकरी तर सगळ्यांनाच जमते, पण जर नवीन काही ताई शिकणाऱ्या असतील त्यांच्यासाठी मी दाखवलेली आहे. छान सुकं पीठ लावून भाकरी आपल्याला आहे ना मस्त पातळ अशी आहे ना थापून घ्यायची आहे. हे बघा छान अशी आपली भाकरी आहे ना एक सारखी अशी ना थापून घेतलेली आहे. आणि तुम्हाला दाखवते मी किती जाड किंवा किती पातळ ठेवलेली आहे. एकदम पातळ अशी आपली ना भाकरी थापून घेतलेली आहे. तवाही इकडे गरम झालेला आहे. तर भाकरी टाकूयात. भाकरी टाकली की वरच्या साईडून आहे ना पाणी लावायचं. पाणी सगळीकडे व्यवस्थित असं कडेपर्यंत लावून घ्यायचं आणि वरचं पाणी सुकलं की भाकरी आपली आहे ना पलटी करून घ्यायची. आणि एक दोन तीन मिनिट झालं की पुन्हा आपण भाकरी खालच्या साईडून शेकली आहे का पाहायची. शेकली नसेल तर पुन्हा व्यवस्थित शेकायची आणि पलटी करायची आणि मस्त टम्म अशी भाकरी आपली आहे ना फुगते, बघू शकता तुम्ही. तर सुकटचा ठेचा आणि गरमागरम बाजरीची भाकरी खायला आहे ना खूप सुंदर लागते. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता मस्त अशी गरमागरम बाजरीची भाकरी आणि त्याच्यासोबत मस्त झणझणीत सुकटचा ठेचा, भन्नाट असा बेत आहे. नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.